नमस्कार मंडळी, मी Drpallavinimbalkarpol. मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सविषयी बोलणार आहोत. आपण माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असेल तर त्यामध्ये आपण कार्बोहायड्रेट्सच्या प्रकारांविषयी चर्चा केली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स म्हणजे नक्की काय, तसेच आपल्याला ते कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स आपल्याला कशातनं मिळतील आणि आपण त्या आहारात ज्या वेळेला घेतो तर त्याचा आपल्याला काय फायदा होतो याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मंडळी, आधी आपण पाहूयात की कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स म्हणजे काय. तर कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स म्हणजे काय की अशी कार्बोहायड्रेट्स किंवा अशी कर्बोदके जी लॉंग चेन कार्ब्स असतात आणि ती लॉंग चेन कार्ब्स असल्यामुळे आपल्याला ती पचण्यासाठी थोडा वेळ अधिक प्रमाणात वेळ लागत असल्यामुळे आपले पोट जास्त वेळ गच्च भरल्यासारखे राहते आणि ते तसे राहत असल्यामुळे आपल्याला कमी प्रमाणात भूक लागते आणि म्हणून आपल्याला वजन कमी करायला मदत होते. तसेच जे कॉम्प्लेक्स कार्ब्स आहेत त्याच्यामधनं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये साखर सोडली जाते किंवा आपल्या रक्तात जी काही साखर सोडली जाते ती थोड्या थोड्या प्रमाणामध्ये सोडत असल्यामुळे आपल्या रक्तातली साखर देखील नियंत्रणात राहते. तर मग आपल्याला हे कॉम्प्लेक्स कार्ब्स कशातनं मिळतात किंवा असा कुठला आहार आहे की ज्यामध्ये आपल्याला कॉम्प्लेक्स कार्ब्स व्यवस्थित किंवा योग्य प्रमाणात मिळू शकतात. तर मग आपल्या आहारामध्ये काय असायला हवं? आपल्या आहारामध्ये पूर्ण धान्य म्हणजेच काय की गहू, बाजरी, ज्वारी, नाचणी, वरी, राजगिरा, ओट्स, दलिया ह्या प्रकारची जी काही धान्य आहेत त्याच्यापासनं बनवलेल्या पिठांपासनं जे आपण रेसिपीज किंवा जे काही पदार्थ करतो त्याच्यातनं आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स व्यवस्थित प्रमाणात मिळतात. तसेच कडधान्य, कडधान्यांमध्ये जी सालीसकट कडधान्य आपण खातो किंवा मोड आणून आपण कडधान्य खातो त्यामधनं आपल्याला व्यवस्थित कार्ब्स मिळतात किंवा कॉम्प्लेक्स कार्ब्स आपल्याला व्यवस्थित मिळतात, कारण आपण मोड आणल्यामुळे त्यातलं स्टार्चचं प्रमाण आपण आणखी थोडंसं वाढवतो आणि म्हणूनच ज्या वेळेला आपण कडधान्याच्या उसळी किंवा आपण मोड आलेल्या कडधान्याच्या कुठल्या पण रेसिपी ज्या वेळेला करतो तर आपलं पोट थोडंसं जास्त प्रमाणात गच्च राहतं आणि म्हणून मग आपल्याला आपली साखर देखील नियंत्रणात राहते आणि आपल्याला आपली भूक देखील कंट्रोल करता येते. तसेच सालीसकट जी काही फळं आहेत, आपण जी फळं खाणार आहोत ना ती खूप कट करून न खाता सालीसकट अख्खं फळ ज्या वेळेला आपण खातो तर आपल्याला त्यातनं व्यवस्थित प्रमाणात कार्ब्स मिळतात आणि अशा पद्धतीने ज्या वेळेला आपण फळ खातो तर त्या फळामधनं जी मिळणारी साखर आहे त्याचा देखील आपल्याला काही तोटा होत नाही. बऱ्याचदा ज्या वेळेला डायबेटीस असलेल्या पेशंटच्या मनात येतं की फळ खायचं की नाही, तर त्यावेळेला ज्या वेळेला सालीसकट फळ खाल्लं जातं तर कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स किंवा तंतुमय पदार्थ जास्त प्रमाणात गेल्यामुळे त्या फळांमधली साखर देखील आपल्याला नुकसान करत नाही. तसेच जे काही नट्स आहेत किंवा ड्रायफ्रुट्समध्ये सालीसकट जी काही येतात नट्स ती ज्या वेळेला आपण खातो म्हणजेच की बदाम, वॉलनट, मनुके हे जे आपण सालीसकट खातो ना, त्याने आपली साखर वाढत नाही आणि आपल्याला कार्ब्स किंवा कॉम्प्लेक्स कार्ब्स हे व्यवस्थित प्रमाणात मिळतात. तर आता कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स आपल्या आहारात असतील तर त्याचा फायदा काय होतो? तर जसं मी आधी सांगितलंय की कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स हे आपल्याला पचायला जास्त वेळ लागतो, हे आपल्या आतड्यांमध्ये जास्त वेळ राहतात आणि त्याच्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागत नसल्यामुळे, आपलं जास्त प्रमाणात खाणं होत नसल्यामुळे आपलं वजन नियंत्रणात राहतं. आणि ज्यावेळेला आपल्याला वजन कमी करायचं आहे त्यावेळेला आपण जर कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स हे आपल्या आहारात व्यवस्थित ठेवत असू तर आपल्याला वजन नियंत्रणात ठेवण्याला सोपं जातं. तसेच कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स हे थोडी थोडी प्रमाणात साखर रक्तात सोडत असल्यामुळे जे मधुमेहाचे किंवा डायबेटीसचे रुग्ण आहेत त्यांना एकदम साखर रक्तातली वाढली जात नाही आणि म्हणून तुमचा मधुमेह नियंत्रणात ठेवायचा असेल तर तुम्हाला कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स हे तुमच्या आहारामध्ये असणे गरजेचे आहे. तसेच कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स किंवा जे काही जटिल कर्बोदके आहेत हे आपल्या रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉलला कमी करतात. म्हणजेच काय की जे काही हानिकारक कोलेस्ट्रॉल आहे ज्याच्यामुळे आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या तयार होतात किंवा जे आपल्याला शरीराला हानी पोहोचवतं ते कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम हे कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स करतं आणि त्याच्यामुळे आपल्याला हृदयरोगापासून देखील संरक्षण मिळतं. तसेच इतर जे काही जीवनशैलीजन्य आजार आहेत त्याच्यापासून देखील आपल्याला संरक्षण जर मिळवायचं असेल तर आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स हे आपल्या आहारात असणं गरजेचं आहे. तसेच एक इनुलिन नावाचं फायबर आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्समधनं मिळतं. ते इनुलिन नावाचं कार्बोहायड्रेट्स काय करतं की आपल्या शरीरामध्ये जे काही आतड्यांमध्ये आपल्या प्रीबायोटिक म्हणून ते काम करतं. म्हणजेच की आपल्या आतड्यांमध्ये जे चांगले बॅक्टेरिया किंवा चांगले सूक्ष्मजंतू जे असतात त्यांना खाद्य पुरवण्याचं काम हे इनुलिन नावाचं जे काही फायबर आहे ते करतं आणि त्याच्यामुळे आपल्या आतड्यांचं काम व्यवस्थित चालू राहतं. तसेच आपल्या ज्या वेळेला आपल्या आहारामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतात तर त्यामुळे आपल्या आतड्यांमध्ये जास्त प्रमाणात पाणी शोषलं जात असल्यामुळे एक जेल फॉर्मेशन होतं आणि म्हणून मग ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांना जर त्यांच्या आहारामध्ये कॉम्प्लेक्स कार्ब्स असतील तर त्यांना बद्धकोष्ठता होत नाही आणि जर तुम्ही सिम्पल कार्ब्स घेत असाल तर मात्र तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. म्हणूनच ज्या वेळेला कॉन्स्टिपेशन किंवा इतर त्यासारखे जे त्रास आहेत त्यांनी जर कॉम्प्लेक्स कार्ब्स आपल्या आहारामध्ये ठेवले तर त्यांना त्रास तसा होणार नाही. तसेच आणखी काही स्टडींमधनं असं लक्षात आलेलं आहे की ज्यावेळेला तुमच्या आहारामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतात तर ते आतड्यांमध्ये जास्त वेळ राहून आतड्यांच्या मध्ये जे प्रीबायोटिक्सला फूड म्हणून कार्य करत असल्यामुळे आतड्याच्या कॅन्सरपासनं देखील आपल्याला संरक्षण मिळण्यासाठी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सची खूप मदत होते. तर म्हणूनच मंडळी, आजच्या व्हिडिओमधनं तुम्ही जे काही कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सची उदाहरणं बघितली आहेत, तर ती तुमच्या आहारामध्ये जरूर त्याचा अंतर्भाव करा आणि इतरही जी काही आजार आहेत, जी काही जीवनशैलीजन्य आजार किंवा इतर जी काही आजार आहेत, त्याच्यापासून बचाव करण्यासाठी आजपासूनच तुम्ही कॉम्प्लेक्स कार्बोहाइड्रेट्स आपल्या आहारामध्ये वाढवा आणि आपला नक्की पुढचा व्हिडिओ बघा, कारण की आपल्या व्हिडिओमधनं तुम्हाला बऱ्याच गोष्टी हेल्थशी रिलेटेड कळणार आहेत आणि तुम्हाला निरोगी राहण्यासाठी बऱ्याच काही माहिती मिळणार आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.